नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मनसरजवळील गटग्रामपंचायत बोर्डा येथील नवनिर्वाचित सरपंच तुळशीदास राऊत यांनी ग्रामपंचायत कार्यालयातील झेंडा स्वतः न फडकविता गावातील माजी सैनिक ज्ञानेश्वर राऊत यांना मान दिल्यानं नवनिर्वाचित सरपंच तुळशीदास राऊत यांची गावात सर्वत्र वाहवा होत आहे. बोर्डा सराखा गावात असा उपक्रम पहिल्यांदाच घडला असून नवनिर्वाचित सरपंच तुळशीदास राऊत यांनी आपला मान माजी सैनिकाला देऊन गावात इतिहास रचला. या अगोदर कोणत्याच सरपंचांनी असा स्वतःचा मान माजी सैनिक अथवा अन्य कोणत्याही व्यक्तीला दिलेला नाही. यामुळेच नवनिर्वाचित सरपंच राऊत यांनी गावात इतिहास घडवला असून गावात सर्वत्र चर्चेला विषय ठरला आहे. Garja Maharashtra 24 news करता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.